नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या कलाकारांचं हार्दिक स्वागत.
Thank you.
Ambat Shoukin हा सिनेमा आपल्या भेटीस येतोय आणि त्या सिनेमातली ही यंग ब्रिगेडियर माझ्यासोबत आहे आणि अ, ब- दिग्दर्शक स्वतः सुद्धा सोबत आहे, लेखक आणि दिग्दर्शक. आंबट शौकीन तुमच्या सगळ्यांसाठी ह्या सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलं सुरुवात?
माझं नेहमीचं म्हणणं आहे की तो प्रोजेक्ट किंवा तो सिनेमाच तुमची निवड करतो.
वा.
आधीपासून ठरलेलं असतं की ह्या सिनेमामध्ये कोण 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 काम करणार. Because मी तरी जेव्हा कुठला सिनेमा एक्सेप्ट करते किंवा काम करते, मी आधी बघते की मी ह्याच्यात फिट बसते का, म्हणजे हा माझा प्रोजेक्ट आहे का. असं नको व्हायला की फक्त एका सिनेमापुरतं आपण काम करतोय आणि असं नाही झालं पाहिजे. सो सिनेमा कलाकाराला चूज करतो, कलाकार नाही.
वा. मोनालिसा, तुझ्या बाबतीत?
सेम, कारण मला असं वाटतं की कोणतं पात्र आपण करू शकतो हे आपल्याला जास्त चांगलं माहित असतं आणि दिग्दर्शकालाही माहीतच असतं, पण आपल्याला स्वतःला माहित असतं की आपण कुठ- कोणतं पात्र चांगलं करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे इक्वल इक्वल आहे की सिनेमा सुद्धा ठरवतो आणि आपण देखील ठरवतो.
क्या बात आहे. अक्षय?
नाही, मला असं वाटतं की अं, कलाकारांनी पाण्यासारखं राहावं.
हम्म.
जिथं जी परिस्थिती येईल त्यानुसार करावं. कधी कधी मित्र करत असतात काम, ते आपल्याला म- अं, मैत्रीपूर्व बोलवतात. कधी कधी कमर्शियल असतो, कधी कधी प्रोफेशनल असतो, असे बरेच त्याच्यात शेड्स आहेत. सो त्या दृष्टिकोनातनं पण त्याच्याकडे विचार करावा. आणि मला असं वाटतं की आपण फक्त आपल्यापुरतं मर्यादित न राहता आपण इतरांना काय देता येईल किंवा इतरांना अजून काही सांगता येईल त्या माध्यमा थ्रू, हे फार महत्वाचं आहे माझ्यासाठी.
अ, मला असं वाटतं की सिनेमा चूज करतो त्या कॅरेक्टरला, कारण त्याची एक डिमांड असते किंवा काय म्हणू आपण, त्याचं एक डेस्टिनी असते सिनेमाची की तो कुठे लँड होणार आहे. तर त्याच्यामध्ये त्याला जी जी लोक तो अट्रॅक्ट करतो त्याच्यामध्ये आपण आलो तर आलो, नाही तर नाही. सो मला इथं वाटतं की सिनेमाच चूज करतो ऍक्टरला.
वा वा. निखिल, म्हणजे ब- आता तू स्वतःच लिहिलंय, दिग्दर्शित दिग्दर्शन करतो म्हटल्यानंतर तुझी निवड तूच केली असणार असं तरी मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला असं विचारायचं आहे की मग या विषयाने तुझी निवड केली की तू विषयाला निवडलास?
नाही, अं, विषयाची निवड आम्ही केली.
हम्म.
लॉकडाऊन मध्ये जसं की मी आता बऱ्याच लोकांना सांगितलंय की आमच्या मित्राबद्दल हा प्रसंग घडला होता, त्याचा आम्ही अं, म्हणजे उद्योगीकरण करायचं म्हणून आम्ही हा सिनेमा बनवला.
बर.
आणि सिनेमा बनवत असताना आम्हाला जाणवलं की बरेच लोक ह्याच्यामध्ये ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. सतराशे कोटीचा दर वर्षाला लोकांना नुकसान होतं आणि बऱ्याच अं, कमजोर हृदयाच्या लोकांना आत्महत्यापर्यंत करायला जातं, म्हणजे नाही का ह्याच्यावरनं.
हम्म.
तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टीवरती भाष्य करताना आम्हाला विचार आला की आपण ह्याच्यावरती सिनेमा बनवूयात.
आम्ही सिनेमा बनवायला चालू केला. त्या प्रोसेसमध्ये मला सगळ्या कलाकारांनी खूप चांगली सपोर्ट केला. त्याच्यानंतर मग बाकीचे जे टीम होती आमची त्यांनी चांगला सपोर्ट केला. आज तो छान सगळ्यांपर्यंत पोहोचतोय, हे सगळ्यात भारी वाटतंय मला.
क्या बात. पण असा सेन्सिटिव्ह विषय अशा पद्धतीने रिप्रेझेंट करणं याचं धाडस का, कुठे, कसं मिळालं?
नाही, धाडस का म्हणजे आता समाजामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर सगळीकडं म्हणजे सत्तर टक्के प्रमाणात असं गोष्टी घडतात आहे कुठं ना कुठं तरी. म्हणजे आता तुम्ही एका तुमचा मित्र जरी तुम्ही विचारलं तरी तुम्हाला एक तरी मित्र सापडेल की अरे माझ्या मित्राच्या मित्राबरोबर असं झालेलं आहे किंवा असं घडलेलं आहे. हनी ट्रॅप हा विषय आता कॉमन राहिलेला नाहीये. म्हणजे जर तुम्ही जेव्हापासून तुमच्याकडे सोशल मीडिया आलेले आहे त्या सोशल मीडियामध्ये तुमच्या दोन्ही फायदे आहेत, म्हणजे दोन्ही गुण आहेत, त्यामुळे चांगले गुण पण आहेत आणि वाईट गुण पण आहेत. मग लोक काय करतात, ज्यावेळेस तुम्ही एकांतामध्ये असता त्यावेळेस ते स्क्रोल करताना तुम्हाला अशा सजेस्टेड साईड येतात, त्याच्यामध्ये जाता आणि मग बरेच अनेक लोक ह्याच्यामध्ये अडकले जातात. ते वेगवेगळ्या प्रकारे मग त्यांना बाहेर पडता येत नाही. काही लोक मग वेगळे मार्ग निवडतात आणि तोंड दाबून बुक्क्याचा मार होतो ह्याच्यामध्ये अशा सगळ्या गोष्टीमध्ये, आणि मग त्यांना काही बोलता येत नाही.
हम्म.
मग आपण ह्या गोष्टीला वाचा करायची म्हणून आम्ही हा सिनेमा काढला की हे बाहेर पडले पाहिजेत अशा गोष्टी, कारण की हे ह्याच्यामधनं बाहेर पडायचे मार्गही आहे आणि जरी अडकायचं नसेल तुम्हाला ह्याच्यामध्ये तरी त्याचेही मार्ग आम्ही तुम्हाला या सिनेमामध्ये दाखवून दिलेले आहेत.
वा.
दोन्ही गोष्टी दाखवून दिलेल्या आहेत. नाव जरी आमचं आंबट शौकीन असेल तरी आमचा ह्या सगळ्या प्रेक्षक रसिक प्रेक्षकांना एक मेसेज आहे की आंबट शौकीनांनो सावधान, तुम्ही सतर्क राहा, सावधान राहा आणि इतरांना देखील वाचवा या सगळ्या गोष्टीमध्ये.
काय होतं अनेकदा म्हणजे असे बरे बरेच सिनेमांच्या बाबतीत घडलेलं आहे की अं, विषय त्यातला जो असतो फार गंभीर असतो कधी कधी आणि जे बिंबवायचं असतं प्रेक्षकांवरती तर ते असतंच त्याच्यामध्ये, परंतु त्याची सांगण्याची पद्धत प्रत्येक दिग्दर्शकाची थोडी वेगळी आहे.
हम्म. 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 हम्म.
जशी याच्यामध्ये तुझी थोडीशी कॉमेडी आहे किंवा या पद्धतीने तू ते सांगतोस, तर मग असं होऊन जातं की नेमकं जे सांगायचं ते बाजूलाच राहून जातं आणि बाकीच सगळं अं, प्रेक्षकांवरती थोडंसं इन्फ्लुएन्स होतो.
वेगळेच. हा. कॉमेडी आहे. हा. हा.
सो असं काय होणार नाही ना ह्याच्यामध्ये?
नाही. नाही, ह्याच्यामध्ये असं का होणार नाही माहितीये का, कारण की कलाकार सगळे उत्तम आहेत ह्याच्यामधले.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय, मनोरंजन जर आपण दाखवलं नाही तर पब्लिक पण एका पॉइंट ऑफ व्ह्यूला येऊन बोर होतं.
हम्म.
त्यांना जर तुम्ही सारखं सोशल मेसेज किंवा सोशल सोशल गोष्टी तुमच्या त्यांच्या डोक्यामध्ये टाकायला लागला तर तुम्हाला ते पचून घेणार नाही ते लवकर तेवढं. आता तुम्हाला आता बऱ्याच इंटरव्ह्यू मध्ये आम्हाला विचारलं गेलं की आंबट शौकीन हे नाव तुम्हाला का ठेवायचंय, आंबट शौकीन हे का ठेवायचंय.
हम्म. हम्म.
जोपर्यंत तुम्ही हे दहा वेळेस आम्हाला विचारलं नाही की आंबट शौकीन का, आंबट शौकीन का, तोपर्यंत ह्या पुढच्या गोष्टी तुम्ही आमच्या ऐकून घेताल आणि तुम्ही जाऊन तो थिएटरमध्ये सिनेमा बघताल.
हम्म.
पण आम्ही खरं काय या सिनेमामध्ये दाखवलंय ते तुम्हाला कळेल की ह्याच्यामध्ये काय गोष्टी म्हणजे लपलेल्या आहेत त्या, ठीक आहे ना.
मला आंबट शौकीन नाव का ठेवलं ह्याच्याशी काय हे नाही की मी विचारणार पण नाही, पण मला फक्त या चौघांना विचारायचंय की जेव्हा तुम्हाला ही फिल्म आली तुमच्याकडे तेव्हा तुम्हाला नाव हे आहे माहिती होतं का? आणि तरी सुद्धा तुम्ही ही फिल्म करायची निवडलेली आहे, तर त्यातला विषय इतका गंभीर आणि इतका उत्तमरित्या मांडलाय, मला आठवतो याच्यावर बोलावं.
तू खरं तर खूप चांगला प्रश्न विचारला की आधीपासून माहित होतं का? सगळ्यांना माहित होतं नाव काय आहे. आणि मुळात अक्षय, निखिल यांनी कधीही काही लपवलं नाही, की छुपं ठेवलं नाही, की सेटवर गेल्यावरच बऱ्याचदा कळलं. असं होतं अनेक सेटवर की सेटवर गेल्यावर आपल्याला कळतं की अच्छा आहे आणि आधी सांगितलं नसतं.
हम्म हम्म
या दोघांनी तसं केलं नाही, स्पष्टपणे सगळं सांगण्यात आलं. सिनेमा ऐकल्यानंतरच मी किंवा सगळेच हो म्हणाले. हा सगळ्यांना आक्षेप होता नावाबद्दल, कारण का लोक पण आता विचारतायत सर हे खोटं नाहीये, आक्षेप तर होताच, पण सिनेमा जाऊन बघा.
हा
आंबट शौकीन दिसणार काहीच नाहीये सिनेमामध्ये, पण ह्या गोष्टीमुळे किती लोक अडकले आहेत, जेवढ्या केसेस सायबर क्राईमच्या चालल्या आहेत, स्कॅम्सच्या चालल्या आहेत, त्याच्यातून बाहेर कसं पडावं, this is I think Ambat Shoukin is all about that. So कोणी कोणाला फसवलं नाही आमच्यात किंवा काही लपवून नाही ठेवलं. आम्हाला चांगलं माहित होतं की आम्ही कशासाठी हो म्हणतोय, काय करतोय. We all were aware of it.
क्या बात आहे. निखिल, या फिल्मच्या बाबतीतली तुझी प्रोसेस कशी होती, पेपर टू स्क्रीन आणि त्याच्यानंतरचा जो पोस्ट प्रोडक्शनचा जो सगळा भाग आहे?
अं, खरं सांगायला गेलं ना तर लॉकडाऊन मध्ये बघितलेलं आम्ही हे स्वप्नच आहे की नाही का आम्हाला हा सिनेमा करायचा होता. मग ते करत असताना आम्ही ठरवलं की आता आम्हाला प्रोड्युसर पाहिजे. मग जसे प्रोड्युसर्स आमच्याकडे मिळाले, मग आम्ही एक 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 गोष्टी पुढे न्यायला चाललो.
हम्म
जसं की कास्टिंग झालं, मग कास्टिंग झाल्यानंतर टेक्निकल टीम झालं. कारण की ज्यावेळेस पहिला दिग्दर्शक एखादा सिनेमा करतो, एखादा कोणी पण नवीन व्यक्ती, तर त्याला खूप पैसे असे दिले जात नाही, म्हणजे नाही का बजेट फिल्म करायला. तर त्यावेळेस आम्हाला एका लिमिटेड बजेटमध्ये आमचे सोर्सेस यूज करून आम्हाला हा सिनेमा बनवायचा होता.
हम्म हम्म वा
पण आम्हाला असं नव्हतं की नाही का बाबा आपल्याला पैसेच एवढे दिलेले आहेत आपल्याला प्रोड्युसरने, तर आपल्याला अतिउत्तम सिनेमा करायचा आहे. तर हे आमच्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होतं. मग आम्ही काय केलं की आमचे जेवढे पण सोर्सेस आम्ही आहेत ते युटिलाइज केले. त्यांनी आम्हाला सगळ्या लोकांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलं. आणि पूजाने तर त्या फिल्म मध्ये येऊन म्हणजे एक चेरी ऑन the cake असतं ना का, तर ते लावलेलं आहे.
वा, <laughs>
म्हणजे <laughs> ते चेरी तर ते केलेलं आहे.
तो चेरी सगळ्याकडे दिसतोय इथे.
आणि अशा प्रोसेसमध्ये सगळ्यांनीच आम्हाला छान पद्धतीने मदत केली आणि मग एक सिनेमा असा चांगला उभा राहिला. आणि आज पण स्ट्रगल हा नाहीच म्हणता येणार नाही, कारण की तो कंटिन्युअसली चालू आहे. कारण की आत्ताच मी येता येता येत होतो, अरे ते स्टँडी पोचल्यात का, हा ते तीन तिकडे लाव, दोन इकडे लाव, नाही म्हणजे हे मला चालू असतं. आणि प्रत्येक दिग्दर्शकाला वाटतं की आपला सिनेमा हा सगळीकडे आणि सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो चालला पाहिजे, हे त्याचं स्वप्न असतं. तसं माझंही आहे आणि माझीही ती मेहनत आणि अक्षयची पण त्याच्यामध्ये साथ, त्याच्यामुळं खूप भन्नाट आमच्या गोष्ट झालं. तरी मी जरी डिरेक्टर असेल या फिल्मचा, तरी अक्षय मात्र ह्या फिल्मचा क्रिएटिव्ह डिरेक्टर आहे.
वा वा.
हा, तर त्यांनी त्याला ते आवडत नाही सगळं क्रेडिट असं ओढून घ्यायला स्वतःकडं, परंतु त्यांनी सुद्धा ह्या सिनेमामध्ये मला बनवण्यासाठी खूप मोठा त्याचा वाटा आहे.
हम्म
खारीचा वाटा नाही म्हणता येणार, खूप मोठा त्याचा वाटा आहे, हा सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये.
हम्म वा वा.
मला हे सगळ्या गोष्टी करायला
म्हणूनच मला आवर्जून विचारावं असं वाटलं, कारण आजच्या काळामध्ये फिल्म बनवणं ठीक आहे, बन बनेलही, पण ते रिलीज करणं, त्याला थिएटर पर्यंत आणणं ही प्रोसेस फार अवघड आहे.
हम्म रिलीज करणं. हो, पण ह्याच्यामध्ये आमचे प्रोड्युसर आहेत ना प्रफुल प्रफुल ककानी, त्याच्यानंतर मग मोहित लखोटी लखोटिया, हा, मग असे जे दिग्गज लोक आहेत जे बाहेर त्यांच्या वेगळ्या वेगळ्या कामांमध्ये काम करतात, त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला हा सिनेमा रिलीज करण्यासाठी जे काही पुरवलं ते सगळं आम्हाला हवंय तसं पुरवून त्यांनी मदत केलेली आहे.
आणि ती हम्म वा वा
आणि ते आज आम्ही खरं सांगायला गेल्यानंतर त्यांच्यामुळे हा सिनेमा आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आणि तुमच्यापर्यंत हा थिएटरपर्यंत येतोय.
वा वा, क्या बात. अक्षय आणि तुला मला असं विचारायचं आहे पार्थ की आतापर्यंतच्या तुमच्या ज्या भूमिका आम्ही पाहिलेल्या आहेत किंवा तुम्ही जे सिनेमे केलेले आहेत त्याच्यात वैविध्य तर आहेच आहे, परंतु तुमचं जे पाहिलं गेलेलं आहे ते अशा पद्धतीचं थोडासा जॉनर जो आहे तो अशा पद्धतीचा जास्त पाहिला गेलेला आहे किंवा त्यालाच जास्त प्रसिद्धी मिळालेली आहे. सो या सिनेमाच्या बाबतीत जेव्हा तुमचं कास्टिंग झालेलं आहे आणि मग त्या कॅरेक्टरला आपल्याला योग्य न्याय द्यायचा आहे, सो त्यासाठीची तुमची एक प्रोसेस काय होते? आणि दुसरी गोष्ट असं की मला हे आवर्जून जाणून घ्यायला आवडेल की ही जी चौकट आहे ना की अशाच पद्धतीच्या कॅरेक्टरची मग आपल्याला मागणी येते, तर ही इंडस्ट्रीकडूनच घातली जाते की प्रेक्षकांकडून घातली जाते?
सर बोला, तुम्ही बोलला पाहिजे त्या विषयावर.
<laughs>
हे मला असं मला हे हँड इन हँड वाटतं. म्हणजे जसं आपण म्हणतो की सिनेमा समाजाला तयार करतो तसंच समाजही सिनेमाला तयार करतो, हे जसं हँड इन हँड आहे तसंच मला त्यातलाच हा प्रकार वाटतो की हे दोन्हीकडनं होतं की इनिशियली चूक मला अशी वाटतं की जर तुम्ही मेकर्स आहात तर तुम्हाला माहिती आहे रेंज काय, तर मग तुम्ही खरं तर तसं नाही केलं पाहिजे.
बर
पण आता ह्याच्यात काय होतं ऍक्टर असताना की आपल्या आपल्या कंट्रोलमध्ये फार कमी गोष्टी असतात, तिथे जाऊन काम करणं एवढंच आपल्या कंट्रोलमध्ये असतं. बऱ्याच वेळा असं होतं की माझे असे तीन चार सिनेमे आहेत की जे नॅशनल्स जेव्हा मिळाले त्याच्यानंतर मला काही असे सिनेमे चांगले मिळाले होते की जे म्हणजे आर्ट फिल्म्स आहेत, ज्या कमर्शियल नाही आहेत आणि ज्या मी केल्या होत्या, ज्या खूप दिग्गज डिरेक्टर्सनी केल्या होत्या तेव्हाच्या, दुर्दैवाने त्या अजून रिलीजच नाही आल्या. आणि आता त्याच्यात मी लहान दिसतो, म्हणजे तेव्हा दाढी नव्हती, त्यामुळे मलाच माहित नाही आता ते बाहेरून त्याचा एनिवे फायदा काय होणार.
बर हम्म
आता ह्या गोष्टी कंट्रोलमध्ये नसतात, पण जे बाहेर येतं त्याच्यावरनं, जे मी मगाशी म्हणायचा प्रयत्न करतो की त्याच्यावरनं जज केलं जातं की तुम्ही माणूसच तसे आहात का, किंवा तुमचं तुम्ही ते आमचं पात्र आहे, ते वाक्य लेखकाचे, ते आम्ही जे करतोय ते ऍक्शन्स डिरेक्टरनी दिलेले आहेत, त्यातलं आमचं फक्त काम आहे ते पोहोचवणं तुमच्यापर्यंत.
हा माध्यमात
सो मला हाच ग्रुमिंगचा पार्ट वाटतो ऑडियन्सचा, की त्यांना हे अशा प्रकारे ग्रूम करणं की हा त्यांचा आयुष्याचा भाग नाही, हा त्यांच्या उदरनिर्वाहाचा भाग आहे खरं म्हणलं तर, की हे त्यांचं जसं तुम्ही ऑफिसला जाता तसं आमचं हे ऑफिस आहे, फक्त आमचं सगळ्यांना दिसतं ऑफिस, एवढाच फरक आहे. तर कारण असं कुठल्या ऑफिसमध्ये नाहीये की ज्याला एकच माणूस एकच काम करतोय किती वर्ष, प्रत्येक ऑफिसमध्ये असणार आहे. आमचं ऑफिस हे सगळ्यांसमोर आहे आणि कलाकार म्हणून आमचं काम आहे वेगवेगळ्या गोष्टी देणं, हे शंभर टक्के बरोबर आहे. पण जर तू विचारलंस की मला ते वाटतं की इंडस्ट्रीकडनं मला हे वाटतं की जर तुम्हाला माहिती आहे एखाद्याची रेंज, किंवा मला या या सिनेमाबद्दल मला खूप चांगलं वाटतं की अक्षय आणि निखिलनी तो विश्वास दाखवला की ह्या सिनेमात माझं कॅरेक्टर हे कॉमेडी वगैरे अजिबात नसून सिरियस आहे, सेन्सिबल आहे आणि वेगळं काहीतरी आहे, ज्याचा मला अभ्यास करावा लागला बेसिकली असं.
रिअली
म्हणजे बाकीच्या ह्याच्यावर पण मी अभ्यास करतो, पण ते कसं आहे की तुम्ही एकच पेपर दहा वेळा दिल्यावर तुम्ही नाही अभ्यास करणार, तर हा नवीन पेपर होता तर त्यावेळेला अभ्यास करायला मजा आली.
हम्म हा
तर मला वाटतं की ऑडियन्सनी पण थोडं हे समजून घ्यायला हवं की ऍक्सेप्ट करायला हवं. कारण ना होतं काय की फिल्म मेकर्स पण ह्याच्याचमुळे घाबरतात की जर तू हे नाही करणार आहेस तर आम्ही तुला का कास्ट करू, कारण मग ऑडियन्स कसा येणार जर तू हे म्हणून आमच्याकडनं नाही प्रेझेंट होणार तर.
बरोबर, अगदी अगदी.
तर हे दोघांनी समजून घेण्याची गोष्ट मला वाटते की दोघांनी थोडा थोडा विश्वास दाखवून आणि बेसिकली सिनेमे रिलीज <laughs> करण्याची पण ही गोष्ट आहे. रिलीज झालं तरी फार बरं होईल. तर मला वाटतं ही हँड इन हँड जाणारी गोष्ट आहे. आम्ही ऑलवेज ओपन असतो वेगवेगळ्या गोष्टी करायला आणि खूप खूप असे नट आहेत मराठीमध्ये किंवा असे होते सुद्धा की दुर्दैवाने त्यांची दुसरी बाजू कधीच नाही बघितली गेली.
हम्म.
आम्ही आता येताना एका खूप मोठ्या नटांबद्दल बोलत होतो की ज्यांनी आपल्यासमोर खूप कामं केली अनेक वर्ष आणि त्यांना आता इतक्या वर्षांनी, खूप वर्षांनी त्यांना त्यांची दुसरी बाजू दाखवायची दाखवायला चान्स मिळाला आणि तो लोकांना प्रचंड आवडला, नाटकातून असेल, सिनेमातून असेल, आणि ते अप्रिशिएट होतंय. सो मला असं वाटतं की हा हा जसा चान्स दिला ना, हा आपण इथनं पुढे सगळ्यांना देऊयात, हे लिमिट नको करून ठेवायला. सो होपफुली होईल ते पण.
वा, अक्षय काय बोलायचंय तुला?
मला यावर असं काही नाही, ते रिलेट होतं प्रेक्षकांना म्हणून अशी कामं येत असावीत अशी आमच्याकडे, असं हे मी मानतो की <clears throat> अशी आमच्या दोघांसारखी खूप जण आहेत, पण ती कामं सातत्याने आमच्याकडे येत आहेत तर ते लोकांना आवडतंय आणि ते लोकांना रिलेट होतंय, असं मी त्याच्या मागचा समज माझा हा आहे की ना की मी ते टाईपकास्टिंग किंवा ती चौकट या अशा दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतो.
हम्म. बर,
जसा जसा वेळ मिळेल तसं वेगवेगळं काम मी करतो किंवा करत आलोय आणि तेव्हा पण मी प्रूव्ह केलेलंच आहे, असंही नाही की मी फक्त हेच केलंय.
डेफिनेटली.
त्यामुळे मला हे वाटत नाही, पण ही गोष्ट प्रेक्षकांची जी आहे ती एका पद्धतीने ती एक पोचपावतीच आहे आमच्या कामाला मिळालेली, कारण हे प्रत्येकाला नाही बोलत. आणि साधी गोष्ट ही होती की हा जो काळाचा फरक पडलाय, म्हणजे आता जे काही माध्यम आपल्या खिशात आहे त्याच्यावर सगळं बघायला मिळते. आता एकेकाळी लक्ष्मीकांत बेर्डे सर आणि अशोक सराफ सर हे अत्यंत कॉमेडी पद्धतीने कामं करून आपल्याला एंटरटेन केलेलं आहे. तर त्या काळात हा कधी झोन नव्हताच, हे झोन सगळे आत्ता आत्ता यायला लागले. टाईप कास्टिंग आणि एक प्रकारची चौकट आणि एक असं नाहीये गाईज, ते मनोरंजन आहे. सो त्या मनोरंजनाचं काम आम्ही करतोय, तर त्याच्यात आम्ही हे ठरवत नाही की त्याची चौकट काय किंवा मी तेच काम परत करतोय का, असं त्याला न बघता तुम्ही वेगळ्या चष्म्यातनं बघावं, एवढंच माझं म्हणणं आहे. बरोबर ना?
येस येस, खूप समर्पक उत्तर दिलेलं तुम्ही दोघांनी पण. पूजा, मला तुझ्याकडे यायचं आहे की ह्यालाच लागून एक असा प्रश्न आहे की तुझ्या बाबतीत थोडंसं तू चुजियस असं दिसतं अनेकदा अं, कलाकृतींच्या बाबतीत. मग आता जो प्रश्न, ज्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिले, तुझं त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू काय आहे त्या संदर्भातलं?
की आपल्या हातात असतं निवडणं आफ्टर ऑल.
नाही, तू ऑफकोर्स आपल्या हातात असतं सूरज, कारण मला असं वाटतं की संधी खूप असतात समोर, त्यातली आपण कुठली निवडावी हे कलाकाराच्या हातात असतं.
हा, अगदी अगदी
आणि मी म्हणेन की फक्त मराठीत नाही पण इतर भाषांमध्ये सुद्धा माझे प्रयत्न चालू आहेत. पण हल्ली ओटीटीचं जे काही प्रमाण आपण बघतोय किंवा वेब सिरीजवर, तिकडे सेन्सर बोर्ड नसल्यामुळे एक वेगळ्या गोष्टी खूप धडधडीतपणे दाखवल्या जातात आणि ज्या प्रेक्षकांनी सुद्धा एक्सेप्ट केल्यात. काही वेब सिरीज म्हणा, तुम्ही पालकांसोबत नाही बघू शकत. You can't watch it with your children or your parents. तेही लोकांनी एक्सेप्ट केलंय.
अगदी.
तुम्ही बॅन केलेत का त्या वेब सिरीजना because त्याच्यात अशी दृश्य आहेत? तर नाही. अशी काही कामं मी स्वतःहून नाकारली आहेत बऱ्याचदा. खूप मोठमोठ्या वेब सिरीज मी नाही म्हणाले ज्यात लीड रोल होता आणि फक्त काही सीन्स असे होते ज्यात मी कम्फर्टेबलच नाहीये करायला.
वा.
जे ऍक्टर्स हे करतात ते खूप धाडसी आहेत, I like hats off to them, पण ती त्यांची चॉईस आहे. तर कलाकाराच्या हातात असतं कुठे दिसावं कुठे नाही दिसावं, आणि व्हेरी इम्पॉर्टंटली कुठल्या गोष्टीला नाही बोलावं हे जेव्हा तुम्हाला कळतं तेव्हा तुम्ही सुखी आणि समाधानी होता असं मला वाटतं.
हम्म. <laughs> जशी तू आता आहेस.
हो हो हो, ऍब्सोल्युटली.
<laughs> क्या बात आहे. पुन्हा एकदा मला अ, निखिल तु- निखिल तुझ्याकडे यायचं आहे की आता सेन्सॉरचा विषय थोडासा छेडला गेला म्हणून अ, जे आम्ही पा- पाहतोय ग्लिम्सेस वगैरे त्याच्यामध्ये थोडंसं बिलो the belt किंवा अशा काही गोष्टी थोड्याशा दिसतात, प्रेक्षकांच्या तशा प्रतिक्रिया आहेत की मग ही फिल्म आम्ही थिएटरमध्ये ऑडियन्स म्हणजे आपल्या पॅरेंट सोबत जाऊन बघू शकतो का, फॅमिली जाऊन बघू शकतो का?
शं
सो सेन्सॉर मधून तुला काय कसं सर्व्हाइव्ह करायला लागतंय?
नाही नाही शंभर टक्के. कारण की ही फिल्म जे मी तुम्हाला आधीच सांगितलं की ही जी फिल्म आम्ही बनवली ही नुसती फिल्म आम्ही म्हणजे मनोरंजनासाठी पण बनवलेली आहे आणि ही एक गंभीर सामाजिक विषय पण आम्ही ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, ऍड ऑन केलेला आहे. हे दोन्हीचं समानता आम्ही मिळून एक फिल्म बनवलेली आहे. तर माझं सगळ्यांना म्हणणं आहे की हे वयाच्या म्हणजे ज्याला सात वर्षापासून ज्यांना थोडी म्हणजे येते समजायला लागतं तिथपासून ते वयाच्या एंड जिथपर्यंत वय आहे त्यांच्यापर्यंत हे लोक येऊन फिल्म बघू शकतील. कारण की ह्याच्यामध्ये आम्ही संदेश दिलेला आहे, आम्ही मनोरंजन केलेलं आहे.
हम्म.
तुम्ही जर आंबट शौकीन ह्या नावाने बघता तर आंबट शौकीन आम्ही हे नाव ह्याच्यासाठी ठेवलेलं आहे की आंबट शौकीनांनो सावधान, तुमच्याबद्दल हे असं घडलं नाही पाहिजे, तुम्ही ह्याच्यापासून सतर्क राहा, सावधान राहा आणि इतरांना तुम्ही ह्याच्यापासून वाचवा.
वा,
त्याच्यासाठी आम्ही ही फिल्म बनवलेली आहे.
क्या बात आहे. मोनालिसा, अ, तुला असं की अ, ही सगळी जी मुलं आहेत नवीन, अ, जी नवोन्मेत सगळी अ, मंडळी आहेत, ते जेव्हा सेटवरती असतात तेव्हा ऍक्टिंगच्या बाबतीत किंवा ह्या सगळ्याच्या बाबतीत ते सिन्सिअर आहेत, तेव्हाच ते इतकं उत्तम अ, पडद्यावरती दिसतं. त्याच्या व्यतिरिक्त अ, कसं आहे साधारण, म्हणजे आम्ही जे ऐकलेलं आहे तसंच काही आहे की कसं आहे?
ऍक्च्युली हा इंटरव्ह्यू संपेन, हा दिवस पण संपेल, परंतु किस्से काही संपणार नाही, कारण मी पार्थ सोबत एक वेगळा सिनेमा केलाय, एक मी अक्षय सोबत एक सिनेमा केलाय, निखिल सोबत सुद्धा एक सिनेमा केलाय.
बर.
सो मी खूप वेळ ह्या तिघांसोबत सुद्धा एक एक महिना असं म्हणता येईल,
हम्म.
आपण जास्त
खूप हा खूप खूप वेळ मी घालवला यांच्यामुळे. आणि तिघेही आहे ना खूप चांगले मित्र आहेत. आणि खरं तर आता मला असं वाटतं की ह्या जनरेशनच्या दिग्दर्शकांची मराठी इंडस्ट्रीला खूप गरज आहे, कारण नवीन विषय जे आहेत ना आत्ताचे, ते हे जितक्या चांगल्या प्रतीने प्रकारे समजू शकतात ते कदाचित आता काही लोक नाही समजू शकत.
वा वा
कारण आता आमचं जे जनरेशन आहे त्याच्यात आम्ही खूप फोन वापरतो. म्हणजे आता मी कालच म्हणाले की माझा जो स्क्रीन टाइम आहे ना तो खूप जास्त झालाय. तर का तर बाकी आधी ज्यावेळेस डिजिटल मीडिया नव्हतं किंवा फोन नव्हता त्यावेळेस आपण एकमेकांशी संवाद साधायचो. आता असं होईल की आपण इथे बसलोय तरी सुद्धा हळूच फोनवरती हात जातो आणि आपण लगेच फोन बघायला लागतो. सो माझे जे चुलते, माझे आई बाबा नाही पण चुलते वगैरे जे आहेत ते लोक तितका फोन नाही वापरत जितका आम्ही घरी वापरते किंवा माझी ताई वापरते. त्यामुळे मला असं वाटतं की हा विषय आम्ही जितक्या चांगल्या प्रकारे समजू शकतो ते कदाचित ह्या पुढच्या म्हणजे ह्याच्या आमच्या आधीच्या जनरेशन मधले लोक कदाचित नाही समजू शकत. आणि हे तिघे खरंच खूप चांगले आहेत, ह्यांच्या तोंडावरती नाही बोलत मी, आणि खूप खोडकर आहेत. आणि महत्वाचं म्हणजे हे तिघेही फार कमी पण अक्षय आणि निखिल माझी खूप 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 मजा घेतात. जसं तुम्ही मगाशी इथे नव्हता पण यांनी माझ्यासोबत प्रँक केला, त्यामुळे मला काहीच कळत नाही की कधी कधी मी इतकी रडते की काय कळतच नाही नक्की काय चाललेलं असतं म्हणून.
वा
आणि हे आमच्या माझ्याबरोबर खूप म्हणजे जेवढं आम्ही एकत्र काम केलं प्रत्येक सेटवरती हे लोक मजा घेतच असतात आणि ते खूप छान आहे. आणि त्यात मी सिनेमा सुद्धा खूप उत्तम केलाय.
वा वा, क्या बात आहे. अ, आत्ताच एक दुर्दैवी घटना अशी म्हणजे तुमचं आता त्या संदर्भातलं असं थोडस आहे, त्याच्यामुळे पुण्याची घटना, हुंडाबळी आणि या सगळ्या, तर तुझंही आत्ताच नुकतं लग्न झालेलं आहे.
हा हम्म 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 हम्म.
सो ह्या प्रश्नाचं उत्तर तूच द्यावं अशी माझी इच्छा आहे की ह्या सगळ्या ज्या घटना घडतात आपल्या समाजामध्ये, सोशल मीडियामध्ये त्या पद्धतीने येतंय समोर, लोक रिॲक्ट होत आहेत अक्षरशः. सो एक अभिनेत्री म्हणून आणि तू विवाह संस्थेमध्ये आता तू सुद्धा आलेली आहेस या कॉन्सेप्टमध्ये, सो कसं पाहतेस तू एकंदरीत या सगळ्याकडे?
एक नागरिक म्हणून जसं बघता येईल मी तसंच बघते, कारण मला असं वाटतं की कुठेही चुकीची गोष्ट घडत असेल तर ती समोर आलीच पाहिजे. आणि मग ते कोणाकडेही असो, तुमच्या फॅमिलीकडे असो, आपली माणसं असो, सोशल मीडिया असो, कुठेही असो, तुम्हाला वाटलं कुठेतरी चुकीचं घडतंय तर ते फक्त शेअर करावं कोणाशी तरी, आपल्याकडे नाही ठेवावं. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण मनात ठेवतो आणि मग ती चुकीची गोष्ट हळूहळू वाढत जाते, वाढत जाते आणि ती इतकी वाढत जाते की मग आपल्या हाताबाहेर जातं आणि मग अशी काही दुर्दैवी घटना होतात.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांना, मी फक्त स्त्रियांना म्हणत नाहीये, मी पुरुषांनाही सांगते, मी सगळ्यांना असं सांगते की बोला, तुमच्या मित्राशी बोला, तुमच्या आईशी बोला, कोणाशीही बोला, व्यक्त व्हा. तेव्हा कुठे तुम्हाला मार्ग दिसायला लागतो. आपण स्वतःहून मार्ग काढायला जातो, आपल्याला दिसत नाही आणि आपण हात वर करतो की नाही जमत आहे. असं नाही झालं पाहिजे.
वा
मित्र कशासाठी असतात, कुटुंब कशासाठी असतं, या सगळ्या गोष्टीतून पुढे जाण्यासाठीच असतं. सो I think व्यक्त होणं खूप गरजेचं आहे या सगळ्यात.
वा, क्या बात आहे. हा,
एक्झॅक्टली या पॉइंटवर फिल्म बनवली.
वा,
ओके, आता ती जी लोक तू मगाशी म्हणतोयस की त्यांनी खूप काय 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 लिहिलेलं आहे खाली, पण किस्सा असा असतो की खूप सारे लोक हे बघत असतात, खूप साऱ्या लोकांना हे माहिती असतं, पण बोलत नाहीत. मग आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही ही फिल्म बघा आणि मग बोला.
हम्म,
तुम्ही बोलणारच आहात ना, त्यामुळे ही फिल्म बघा आणि मग तुम्ही ठरवा की बाबा खरंच ते आंबट शौकीन मग आरबट चारबट आम्ही जे दाखवलंय ते कशासाठी दाखवलं होतं. बरं, त्याची एक थीम लाईन असती, ती काय कशी क्रॉस करायची नसती, काय नसती, काय एकंदरीत सगळेच ती जे बोलली ना आता व्यक्त व्हायला पाहिजे, बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे आणि अलर्ट राहायला पाहिजे, बरोबर? ह्याला घेऊन ही फिल्म बनवलेली आहे.
वा, क्या बात आहे. तुमच्या दोघांना पुन्हा मला एक प्रश्न आहे असा की कॉमेडी, आत्ताच्या पद्धतीची कॉमेडी आपण पाहतोय, अनेक लोकांच्या प्रेक्षकांच्या त्याच्यामध्ये अशा प्रतिक्रिया असतात की अरे फारच वाईट सुरू आहे किंवा फारच असं बिलो the belt चालू आहे वगैरे वगैरे, असे अनेक तुम्हालाही कल्पना आहेच त्याची.
आपल्याकडे कंटेंट
आज तुम्ही उद्याच म्हणजे जी पुढचं जे भविष्य आहे मराठी इंडस्ट्रीचं त्याच्यामध्ये कॉमेडी मध्ये तुम्ही जास्त काम करताय किंवा कॉमेडी फिल्म्स तुम्ही बरेच केलेले आहेत, तुमच्यासाठी कशा पद्धतीचे परिमाण आहेत आणि कुठले परिमाण आपण फॉलो केले पाहिजे जे ज्याच्यामुळे त्याचा जो दुष्परिणाम आहे तो समाजात पडणार नाही, कशा पद्धतीची कॉमेडी असायला हवी?
ही ना परिमाण आम्ही परिमाण आम्ही ठरवण्यात काहीच पॉईंट नाही, कारण ना आता गंमत अशी सेन्सरचं जे आपण मगाशी म्हणत होतो, सेन्सरमध्ये आपले आहे आयरनी, आणि ती अशी आहे की आपण ए सर्टिफाय केला एखादा सिनेमा तर त्याचा नियम हा असतो की अठरा वर्षांच्या सोळा वर्षांच्या खालच्या मुलांना तो बघायचा नाही थिएटरमध्ये जाऊन.
हम्म हम्म हम्म
आता थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघणं हे मुलांसाठी अवघड आहे आणि तिथे सेन्सरशिप ती बरोबर आहे. तोच सिनेमा दोन आठवड्यांनी ओटीटीवर येतो, त्या मुलाला एकच चूज करायचे, किड्स का त्याचे पालक, सो त्याचं सेन्सर वेगळं आहे.
सो सेन्सर ही मोठी ऐरणी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हे परिमाण खरं तर ह्या संस्थांनी किंवा ह्या सिस्टीमनी ठरवणं मला वाटतं. स्पेसिफिकली विनोदाचं म्हणाल तर मला असं वाटतं की थोडं सामाजिक भान शंभर टक्के असलं पाहिजे की आपण काय प्रकारे ते सादर करतोय आणि ते सगळं तर आहेच आहे. पण याचा अर्थ हा नाही की आपण एकच नरेटिव्ह पकडून त्याच नरेटिव्हची कॉमेडी किंवा त्याच नरेटिव्हचं कुठल्याही प्रकारचं हे डिलिव्हर केलं पाहिजे. कारण वैविध्य असेल तर मजा आहे. कारण आपल्या आपल्या डोळ्यासमोर उदाहरण उदाहरणं आहेत की मराठीमधला खूप मोठा कॉमेडी शो जो इतकी वर्ष झाला लोकांना प्रचंड आवडला, पण तो एकसुरी होतोच कधीतरी, त्याच्यामध्ये बदल यावा लागतो, जो इव्हेंच्युअली आला, एक दुसरा शो वर आला कारण तो इव्हॉल्व्ह झाला होता. सो इव्होल्युशन होत राहतं, जसं कलाकारांमध्ये इव्हेंच्युअली होत राहणार आहे. तर मला तसंच वाटतं की त्या इव्होल्युशन बरोबर तुम्ही राहिलात, तुम्ही तुमच्याच ह्याला पकडून नाही की नाही हेच आमचं आहे आणि आम्ही असंच करणार, तर मग तुम्ही होणार वर पुढे जेव्हा जाल तेव्हा. पण हे बरोबर की त्या त्याचं एक परिमाण आपल्यापुरतं आपण ठरवणं गरजेचं आहे कलाकारांनी. सिस्टीम कधी ठरवेल ते आपल्याला काही माहित नाही, पण आपण ठरवायला हवं ते.
वा वा, वातावरण थोडंसं आता चिल करूया.
नाही, मला वाटतं याच्यावर मी बोलणार ना दोन वाक्य.
हा, येस येस.
मला याच्यात असं वाटतं की समोरचा हर्ट नाही झाला पाहिजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिच्युएशनल कॉमेडी जास्तीत जास्त घडली पाहिजे.
हा, वा,
म्हणजे त्याला खूप जास्त प्राधान्य लोकांनी जर दिलं तर या गोष्टी मागे पडतील, एवढंच मला वाटतं.
हम्म, वा वा, क्या बात आहे. येस, शेवट करूयात आपण मुलाखतीचा. आता इतकी भन्नाट फिल्म आहे तुमची, मला वाटतं की त्या फिल्मचं बीटीएसचं जरी शूट केलेलं असेल तर त्याची पण वेगळी फिल्म आहे.
त्याची त्याचा वेगळा सिनेमा होईल. हो,
बीटीएस ला धरून पार्ट टू रेडी.
<laughs> सो काय किस्से आहेत का, एखादा प्रसंग वगैरे सांगायचा वाटला?
बाला तू सांग.
एखादा चांगला भारी किस्सा.
प्रसंग असे खूप आहेत खरं तर सांगण्यासारखे. अं, एक प्रसंग तुला सांगतो. अं, आम्ही एस एम जोशीला शूट करत होतो पुलावर, रात्रीची वेळ होती आणि त्याचे परमिशन मिळेल न मिळेल मिळेल न मिळेल असं सुरू होतं प्रोडक्शनचं. तो कशी बशी मला कॉल आला की, आणि पूजाची डेट नव्हती नंतर, तर कशी बशी कॉल आला की ती परमिशन आपल्याला मिळालेली आहे. तर झालं असं की पूजाला काही करून बाहेर काढायचं नाही, जोवर शॉट अख्खा लागत नाही. मग डेमो बिमो आम्ही फिरवले. एक आमची ख्याती नावाची एडी होती, तिला मी सगळं करून घेतलं तिच्याकडनं. हा, तिला मी खाली इनोवा मध्ये जे काय तिला लागतंय या इनोवातनं बाहेर ती पडता याची खबरदारी तुम्ही घ्या. डन झालं सगळं. आणि रात्री सव्वा वगैरे वाजला, पुणे शांत होतं अकरा नंतर. सव्वाला असं चिटपाकरून होतं, म्हणलं आता पूजाला बाहेर काढा, राईट टाइम टू शूट. त्यामुळे पूजा आली, पटकन शॉट व्हायला लागले, एक दोन एक दोन टेक व्हायला लागले. एक वीस एक मिनिटं झाली आणि अख्खा एस एम जोशी भरला.
भरला.
वा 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 वा.
ह्यांच्यामुळे सव्वा वाजता. तर मग लोक तिकडनं सुरुवात झाली, पुण्याची लोक वगैरे, आधीर मन झाले, निळकंठ मास्तर बिस्तर सगळं सुरू झालं. म्हणलं आता हे शूट कसं व्हायचं? तर त्याच्यातच पूजानी त्या सगळ्या क्राऊडला सांगितलं, शांत व्हा, खूप क्रुशल शूट चालू आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, मी इकडेच आहे आणि मला पुण्यात शूट करायला आवडतं.
हम्म.
त्याच्यानंतर पब्लिक मधलं एक च नाही काढला.
क्या बात है.
पुढचे दोन तास अख्खा पूल बघत होता, पण एकाने आम्हाला त्रास दिला नाही, उलट लोकांनी सहकार्य केलं. ही खूप भारी गोष्ट घडली.
वा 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 वा, क्या बात आहे. खूप सुंदर किस्सा आहे. शेवट करूयात आपण जाता जाता. आता तुम्ही पाच जण आहात, अगदी एक एक जर वैशिष्ट्य सांगितलं हा सिनेमा का बघावा थिएटरमध्ये जाऊन, आणि तशाने आपण शेवट करूयात. तिथून सुरुवात करूयात किंवा तिथून.
थोडक्यात थोडक्यात. हा पिक्चर नुसता मनोरंजनासाठी मर्यादित नसून हा पिक्चर तुम्हाला एक गंभीर सामाजिक विषयावरती देखील भाष्य करतो. त्याच्यासाठी तुम्ही हा सिनेमा नक्की तेरा जूनला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा.
वा
ही काळाची गरज आहे, हा नुसता चित्रपट नाही आहे. त्यामुळे या काळाला अनुसरून असा एक चित्रपट बनवलाय आणि तो तुम्ही नक्की बघा.
वा
अं, तुमचा एखादा मित्र अचानक अबोल झाला असेल, बोलेनासा झाला असेल, तर त्याला घेऊन ह्या सिनेमा बघायला जा. कदाचित तुम्हाला उत्तर मिळतील की तो का अबोल झालाय.
वा
सामाजिक विषय तर आहेच, पण ह्या सिनेमामध्ये तुम्हाला टू अँड हाफ आवर साठी, अडीच तासासाठी खूप एंटरटेन होणार आहात तुम्ही, त्यासाठी नक्की हा सिनेमा बघा.
सध्या आपलं संपूर्ण आयुष्य एका छोट्याशा डिव्हाइसमध्ये आलंय. कुठलंही, मग ते जेवण ऑर्डर करायचंय, तिकीट्स बुक करायचे आहेत किंवा कसलंही, पण तो जो छोटासा डिव्हाइस आहे म्हणजे आपला मोबाईल, तो इतका घातक ठरू शकतो की कोणीतरी जीव देईल का इथपर्यंत ते जाऊ शकतं. हे सगळं प्रकरण काय आहे हे आंबट शौकीनमध्ये आहे. एंटरटेनमेंट आहे, आंबट शौकीनपणा आहे आणि आम्ही सगळे आहोत. <laughs> Please watch the film.
Yes yes definitely. मला जाता जाता असं वाटतं की पुणेकरांनी जो जी काय गर्दी तिकडे केली होती त्यातला एकूण एक प्रेक्षक मग हिच्यासाठी बघण्यासाठी जायला पाहिजे आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. नक्की बघा बघा. Yes, Ambat Shoukin.
तेरा जून.
Yes, bye bye.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.